चला तर आज आपण शिकणार आहोत चुलीवरची बाजरीची भाकरी कशी तयार करायची. तर त्यासाठी इथे परातीत आपण पीठ घेतलेलं आहे, पीठ मळण्यासाठी पाणी घेतलेलं आहे आणि हे बघा चूल पेटवली इथे. तर अशा पद्धतीने बाजरीचं पीठ घेऊन एका हाताने व्यवस्थित मळून घ्यायचं. बघा किती छान बाजरीच्या भाकरी तयार झालेल्या आहे चुलीवरच्या.
बाहेर आणा वहिनी.
बघा किती छान बाजरीची भाकरी तयार झालेली आहे. कोणाकोणाला आवडती बाजरीची भाकर कमेंट करून सांगा. खास करून चुलीवरची बाजरीची भाकर कशी आव कशी वाटते तुम्हाला टेस्टला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
काय पडला किडा? पडला.
अजून अशाच वेगवेगळ्या चुलीवरच्या रेसिपी शिकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बघा एका भाकरीचं पीठ इथे मळायचं, दुसरी भाकर तव्यावर टाकलेली आणि तिसरी भाकर इथे खाली आहारावर भाजते. दाखव गं बाजरीची भाकर कशी आहे. बघा किती छान भाजलेली आहे, एकदम कडक कडक झालेली बाजरीची भाकर.
टोपलं वर केलं.
इथे बाजरीच्या भाकरी तयार झालेल्या आहे भरपूर.
मेथीची भाजी, बाजरीची भाकर,
मेथीची भाजी बिना शेंगदाण्याची रश्श्याची शिकायची का तुम्हाला?
शेंगदाण्याची चटणी.
शिकायचा असेल तर तो रेसिपीचा व्हिडिओ पण येईल. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून तुम्हाला आमची नोटी नोटिफिकेशन मिळेल. थंडी सुटायला लागली आता, थंडीचे वातावरण झाले, चुलीजवळ खूप छान वाटतं बसायला. आता बाक भाकरी करण्याचा व्हिडिओ मी हा थोडासा पॉज करते आणि आपण भाकरी कशी तयार करायची त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला पुढे दाखवते. बघा बघा असं खाली पीठ टाकायचं आधी आणि मग जो आपला भाकरीचा गोळा आहे तो असा हातावर गोल गोल करून आणि भाकरी एका हाताने थापायची. कोणाकोणाला बाग बाजरीची भाकर छान जमते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चूल विजली आमची इथं, थोडंसं जाळ फुका. चुलीला जास्त जाळ पण लागत नाही कारण आपल्या भाकरी जळता मग खालून.
असं इकडे भाकर थापण्याकडे पण लक्ष द्यायचं, चुलीकडे पण लक्ष द्यायचं, भाकर भाजण्या चव्यावरच्या भाकरीकडे पण लक्ष द्यायचं. असं सगळीकडे लक्ष देऊन चुलीवर भाकरी करायच्या असतात. बघा आता ही वरची भाकर भाजली का एका साईडनी, मग ते आपण खाली जो आहार पडतोय चुलीचा तो थोडासा बाहेर काढून खाली ती भाकरी लावणार आहोत. मग असा छान पापुडा येतो भाकरीला मस्त. बघा ही पण भाकरी तयार झालेली आपली थापून. तर तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you.